जळगाव, धुळे, नंदुरबार किंवा मग विदर्भामध्ये अम आप अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या सगळ्या ठिकाणी जाणार आहे. वैयक्तिक जाण्याचा उद्देश तिथून कुठेतरी आपल्याला नाव मिळेल, त्याच्या बदल्यात काय मिळेल. मी तुम्हाला खरं सांगतो, बदल्यामध्ये त्रास खूप होतो आहे. समाधान मिळतं हे निश्चितच समाधान नाही आहे. तुम्हाला खरं सांगतो, पंधरा वीस वर्षाची, एकवीस वर्षाची मुलगी मूल कडेवर घेऊन विधवा म्हणून ज्यावेळी पंधरा लाख पंधरा हजाराचा चेक घ्यायला येते, वीस वर्षाची, मी त्या दिवशी म्हटलं की माझी मुलगी नुसती विधवा होऊन वीस वर्षाची एक मूल घेऊन कडेवर घेऊन आली असती आणि सतत जर माझ्या अशी समोर फिरत असती तर बाप म्हणून माझं काय झालं असतं. मुलींचं वय वीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, एकही कोणीही व्यक्ती तिथे माझ्यापेक्षा मोठी नव्हती. आणि आपण आपल्या चार भिंती.